Audio Jungle.
नमस्कार शेतकरी बांधवांना, आज 6 तारीख आहे. व्हिडिओ तयार करायचं कारण की बाबानो, गोंदेगाव तलाव हा फार काय लय मोठा तलाव नाही आणि इंडस्ट्री एरियाला पाणी शेतकऱ्यांना वापरू द्या. ज्यांच्या जमिनी गेल्यात किंवा ज्यांनी आज माणूस कुठलाही असू द्या, आज शेतकरी असू द्या, उद्योगपती असू द्या, पण त्यांना शेतीसाठी पाणी वापरावं. उद्योगधंद्यासाठी पाणी गोंदेगाव तलावातून कुणीही वापरणार नाही, वापरू देणार नाही आम्ही. आमचा 5 गावचा विरोध आहे बांधवांनो. म्हणून शेतीसाठी आज ज्याच्या जमिनी गेल्या ते ते वापरणारच आहेत, किंवा ज्याच्या पाणी पिण्याचा प्रश्न आहे, 4 गावची वॉटर सप्लाय, 5 गावची वॉटर सप्लाय आहे. तर एकच मला म्हणायचं आहे की माझ्या बोरगाव वासियांना तर मी एक विनंती केलेली आहे की बांधवांनो, तुमच्यापेक्षा उद्योगपतीची विहीर खोल जाती, तुमची विहीर आटती. ती तुम्हाला ती भविष्यात पुढलं आपल्याला कालच तुम्हाला सांगितलेलं आहे. परंतु गोंदेगाव रामेगावच्या सगळ्या लोकांनी आज तात्पुरता तुम्ही पैशाचा विचार करून निदान कमीत कमी तलावापासून, तळ्याच्या पाळूपासून व तलावात तर नाहीच नाही, पण तलावाच्या पाळूपासून 500 मीटर, 500 मीटरच्या बाहेर, 500 मीटरच्या आत कुणीही रान देऊ नका. कारण बांधवानो नुकसान होती आणि आता ह्या कारखान्यामुळं आज दूषित परिणाम होणार आहे. आज त्याचं जी घाण पाणी आहे ते पूर्ण असं त्या कारखान्यापासून खाली वगळाने येऊन विहिरीमध्ये उतरणार आहे. बराच याच्यामधून नुकसान होणार आहे. पण हे रामेगावच्या शिवारात असल्यामुळे हे रामेगावच्या ग्रामपंचायतनं याचा विचार करायला पाहिजे होता सुरुवातीला NOC देताना की बाबा ह्या कंपनीपासून आपला काय फायदा आहे का, ह्या कंपनीपासून आरोग्य धोका होणार आहे, त्या रामेगावच्या ग्रामपंचायतनं विचार करायला पाहिजे होता, परंतु त्यांनी केलेला नाही. तर आता आपण 500 मीटरच्या मध्ये कुणालाही रान देऊ नका. आणि बांधवांनो, आपल्याला कसल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला तलावाचं पाणी उद्योगपतीला द्यायचं नाही. आणि आपण सर्वांनी आपण आज आमरण उपोषणचा जरी तयारी आली तरी आपण अन्नत्याग उपोषण करू, पण हे पाणी आपण देणार नाही, एवढं सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.